प्रचार आक्रमक होतोय का? तर होतोय. मोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत का? तर होत आहेत. एकमेकांचे मुद्दे खोडून काढले जात आहेत का? तर जात आहेत. दोन पक्षाच्या नेत्यांमध्ये टशन रंगली आहे का? तर रंगली आहे. आता हे सगळ्याच मतदारसंघांमध्ये होत आहे का? तर होतंय की. मग धाराशिवबद्दल बोलताना हेच का सांगायलोय? तर इथं चित्र इतर मतदारसंघांसारखंच दिसत असलं, वातावरणाबद्दल अंदाज लावले जात असले तरी इथं एक चर्चा आहे, डाव कधी पण फिरू शकतो. कारण धाराशिवचं इलेक्शन सध्या ठराविक मुद्द्यांवर फिरतंय. इथं फोनच्या प्रचाराला गॅरंटीचं आव्हान आहे आणि पक्षांतराच्या प्रचाराला पक्षनिष्ठेचं बॅकग्राऊंड. मागच्या 5 वर्षात केलेलं काम, सहाही विधानसभा मतदारसंघात ऑफिस उघडून वाढवलेला जनसंपर्क आणि मतदारसंघात उद्धव ठाकरेंबद्दल असलेली सहानुभूती या आघाडीवर वातावरण ओमराजेंचं असल्याची चर्चा होतीये. तर दुसऱ्या बाजूला अर्चना पाटील यांच्या मागे राष्ट्रवादीची ताकद, भाजपचं बळ आणि मोदी फॅक्टर अशी आघाडी असल्यानं त्या डाव फिरवणार अशी चर्चा आहे. धाराशिवमध्ये ग्राउंडवरचं वातावरण काय म्हणतंय, प्रचार कुठल्या मुद्द्यांवर सुरू आहे, कुठले मुद्दे वातावरण तयार करतायत आणि कुठले डाव फिरवू शकतायत, थोडक्यात धाराशिवचं कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूया दोन्ही उमेदवारांबद्दल. तर महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत विद्यमान खासदार omraje nimbalkar. शिवसेनेत बंड झाल्यानंतर ओमराजे ठाकरेंसोबतच राहिले. यात पक्षनिष्ठेसोबतच भाजपमध्ये असलेलं पारंपरिक विरोधक पाटील कुटुंबीय हा मुद्दाही असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण ठाकरेंसोबतच राहिल्यानं ओमराजेंना पहिल्याच यादीत तिकीट मिळालं. त्यांनीही उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच अनौपचारिक प्रचाराला सुरुवात करून आघाडी मिळवली होती. तर दुसऱ्या बाजूला आहेत महायुतीच्या अर्चना पाटील. जागा वाटपात या जागेवर शिंदे गटानं दावा सांगितला होता, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडेही अनेक इच्छुक होते. पण जागा अजित पवार गटाला सुटली आणि भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली. अर्चना पाटील राजकारणात थेट सक्रिय नसल्या तरी लेडीज क्लबच्या माध्यमातून त्यांनी काम सुरू ठेवलं होतं. त्यामुळं महिला मतदारांचा फॅक्टर अर्चना पाटील यांच्याकडे जाईल असंही बोललं जातंय. पण हे झालं कागदावरचं, प्रचाराचं कसं कसं. आधी बोलू omraje nimbalkar यांच्याबद्दल. खरं तर ओमराजेंचा प्रचार सुरू झाला तो निवडणुका लागायच्या आधीच झालेला उद्धव ठाकरेंचा दौरा आणि त्यांनी घेतलेले मेळावे, सभा यांच्यामुळं. उद्धव ठाकरेंनी 2 महिन्यात ओमराजेंसाठी 6 सभा धाराशिवमध्ये घेतल्या आहेत. त्यामुळं त्यांनी धाराशिवची जागा प्रतिष्ठेची केल्याचं सहज दिसून येतं. आदित्य ठाकरे यांनीही ओमराजेंचा अर्ज भरताना झालेल्या शक्ती प्रदर्शनाला उपस्थिती लावली. त्यामुळं ठाकरे कुटुंब त्यांना मिळणारी सहानुभूती या फॅक्टरवर ओमराजेंनी प्रचारात लीड घेतलं. मतदारसंघात 6 पैकी एकच आमदार ठाकरे गटाचा आहे, पण तेच आमदार कैलास पाटील ओमराजेंच्या प्रचारात पूर्ण ताकद लावतायत. अमित देशमुखांनी मतदारसंघात केलेले दौरे, शरद पवारांनी तुळजापुरात घेतलेली सभा या गोष्टींमुळे महाविकास आघाडीचं बळ ओमराजेंच्या मागं उभं राहिलं. पण त्यांच्या प्रचाराची लाईन आहे ती सहानुभूती, बंडखोरी, पक्षांतर, जुना वाद आणि फोन.
2019च्या निवडणुकीत सामना omraje nimbalkar विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील असा झाला होता. तेव्हा राणा जगजितसिंह पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, पण पाटील आणि निंबाळकर कुटुंब यांच्यातला संघर्ष जुना आहे. ओमराजे यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येमुळे या संघर्षाला आणखी धार चढली. ओमराजेंनी हा मुद्दा या निवडणुकीवेळी पुन्हा चर्चेत आणला. पक्षांतरावरून अर्चना पाटील यांच्यावर टीका केली. सोबतच पक्षफुटीच्या मुद्द्यावरून शिंदे गटाला, विशेषतः तानाजी सावंत यांना लक्ष्य केलं. पण ओमराजेंचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो फोन. मतदारसंघातले फोन उचलतो, फोनवर प्रश्न सोडवतो, ही लाईन त्यांनी जवळपास प्रत्येक प्रचार सभेत लावून धरली. साहजिकच वातावरण ओमराजेंच्या बाजूनं उभं राहिल्याचं चित्र तयार झालं. साहजिकच अर्चना पाटील यांच्या पुढचं आव्हान ठरलं ओमराजेंची लोकप्रियतेची लाईन खोडणं. ही गोष्ट त्यांनी टॅकल केली ती प्रचारात सगळी ताकद लावून, ओमराजेंच्या प्रचारातले मुद्दे खोडून. सुरुवातीला परांड्याचे आमदार तानाजी सावंत यांच्या नाराजीची चर्चा झाली. ते त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांना उमेदवारी देण्यासाठी आग्रही होते, त्यामुळं प्रचारात सहभागी झाले नाहीत. पण नंतर त्यांच्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी मध्यस्थी केली. स्वतः अजित पवारांनी तानाजी सावंत यांची भेट घेतली आणि त्यांची नाराजी मिटवली. त्यानंतर सावंत अर्चना पाटील यांच्या प्रचारात फ्रंटला आले. त्यांनी ओमराजेंच्या विरोधात आघाडी उघडली. दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप रंगले. सावंत यांनी आपण 2019ला ओमराजेंना केलेल्या मदतीबद्दल, ठाकरेंना दिलेल्या 10 कोटींच्या पक्षनिधीबद्दल दावा केला. ओमराजेंनी वडिलांच्या मुद्द्यावर दिलेला जोर आणि सहानुभूतीचा मुद्दा खोडायचा प्रयत्न सावंत यांनी केला. ओमराजेंच्या विरोधकांची मोड बांधण्याची तयारी सावंत यांच्या सक्रियतेमुळे व्हायला लागली अशी मतदारसंघात चर्चा आहे. सोबतच विद्यमान आमदार अभिमन्यू पवार, ज्ञानराज चौगुले आणि राजेंद्र राऊत यांची मतदारसंघातली यंत्रणा अर्चना पाटील यांच्यासाठी ऍक्टिव्ह झाली. बसवराज पाटील यांच्या भाजपा प्रवेशामुळे लिंगायत समाजाचं मतदान एक गट्टा होण्याची शक्यता वाढली. गटतटाच्या नाराजीचं गणित मिटवून एकत्र झालेली महायुतीची सिस्टीम, त्याला राणा जगजितसिंह पाटील यांचा भाजप आणि राष्ट्रवादी यातल्या दोन्हीतल्या संपर्काचं बळ, यामुळं प्रचारात अर्चना पाटील यांनी पकडलेला स्पीड दुर्लक्ष करून चालत नाही असं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. त्यामुळं फक्त प्रचार हा मुद्दा ठेवला तर दोन्ही बाजू बरोबरीत आहेत. मग प्लस मायनस मध्ये नेणारे मुद्दे कुठले? तर ओमराजेंना त्यांचा जनसंपर्क, त्यांची भाषणशैली प्लस मध्ये नेते. त्यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी लावलेला जोरही प्लस मध्ये नेतो, पण ते पिछाडीवर पडू शकतात त्यांना काउंटर म्हणून पुढे आणल्या जाणाऱ्या मुद्द्यांमुळे. म्हणजे कसं, तर फोनवरून लोकांचे प्रश्न सोडवले, नोकऱ्या दिल्या, हा ओमराजेंचा पॉइंट. पण त्याला खासदारांची नेमकी कामं काय असतात, नेमक्या किती जणांना नोकऱ्या लावल्या, या मुद्द्यांवरून काउंटर करण्यात आलं. पक्षांतराच्या बाबतीतही ओमराजे काँग्रेसमधून शिवसेनेत आले हा मुद्दा पुढे करण्यात आला. तर तानाजी सावंत यांनी आपण केलेली मदत ओमराजे विसरले हे नॅरेटिव्ह मांडायला सुरुवात केली.
विरोधकांचा जोर ओमराजेंची सहानुभूती खोडणं आणि विकासाचा मुद्दा प्रोजेक्ट करणं यावर होता. याला सगळ्यात जास्त बळ दिलं ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेनं. 30 एप्रिलला नरेंद्र मोदींची धाराशिवमध्ये सभा झाली. या सभेवेळी नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंचा ओझरता उल्लेख केला आणि सगळा फोकस शिफ्ट केला तो विकासाच्या मुद्द्यावर. तुळजाभवानी मंदिराचा विषय, शक्तीपीठ महामार्ग, रेल्वे मार्ग, टेक्स्टाईल पार्कमधून उभा राहणारा रोजगार, मराठवाडा वॉटर ग्रीड योजना, पिकं, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि मोदींचं विकासाचं विजन हा मुद्दा मांडला आणि स्थानिक मुद्दे, भावकीची लढाई आणि फोन यावर असलेली निवडणूक विकासावर शिफ्ट झाली. आता ज्यामुळे ओमराजे मायनस गेले ते मोदी फॅक्टर, केंद्रीय मुद्दे आणि महायुतीची ताकद अर्चना पाटील यांना प्लसमध्ये नेणारी ठरली असं सांगण्यात येते. स्थानिक पत्रकार असंही सांगतात की धाराशिव लोकसभेत मराठा समाजाचा अंडर करंट महत्वाचा ठरणार आहे. मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं तेव्हा राणा जगजितसिंह पाटील यांनी जरांगे पाटलांवर केलेली टीका चर्चेत आली होती. त्यानंतर तेरणा हॉस्पिटलमध्ये केलेली मराठा आंदोलकांची सोय आणि प्रचाराच्या धामधुमीत राणा जगजितसिंह यांनी मनोज जरांगे पाटील यांची घेतलेली भेट या गोष्टींमधून डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाला. पण तरीही मराठा समाजाच्या भूमिकेचा फटका अर्चना पाटील यांना बसणार का अशी ही चर्चा आहे. आता शेवटाकडे येताना बघू वातावरण नेमकं कुणाचं आहे, तर स्थानिक पत्रकार सांगतात लोकप्रियतेच्या बाबतीत ओमराजे मतदारांपर्यंत पोहोचलेले आहेत. मोदींच्या सभेमुळे जे आव्हान त्यांच्यापुढे निर्माण झालं होतं त्याला शह देण्यात, निवडणुका काही प्रमाणात पुन्हा स्थानिक मुद्द्यावर आणण्यात उद्धव ठाकरेंच्या 4 मेच्या सभेला झालेली गर्दी यामुळे यश आल्याची चर्चा आहे. पण तरीही विकासाचं विजन न मांडणं, प्रचार, जनसंपर्क, फोन आणि टीका यापुरताच मर्यादित ठेवणं त्यांच्यासाठी लढत काट्यावर नेऊ शकतं. सुरुवातीला जी एकतर्फी निवडणूक होण्याची चर्चा होती ते चित्र आता नसल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळेच अर्चना पाटील डाव फिरवतील अशी ही चर्चा होतीये, कारण मोदींच्या सभेमुळे बदललेलं वातावरण, पाटील कुटुंबियांनी 40 वर्षात विकास केला नाही या ओमराजेंच्या टीकेला मोदींची गॅरंटी हे काउंटर, लढाई भावकीच्या मुद्द्यांवर न ठेवता केंद्रीय मुद्द्यांवर घेऊन जायचा भाजपचा प्रयत्न, या गोष्टी अर्चना पाटील यांच्या मागं शेवटच्या क्षणी निर्णायक असलेली ताकद उभी करू शकतात. त्यातही भाजपची बूथ मॅनेजमेंट, त्याला तानाजी सावंत यांच्या यंत्रणेचं मिळालेलं बळ यामुळेही डाव फिरण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे. ओमराजे यांच्या मागं यावेळी भाजपचं बळ नाहीये, पण त्यांनी ठाकरेंच्या सहानुभूतीसोबत बेरीज केली आहे ती काँग्रेसची, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची. तर अर्चना पाटील यांच्या बाजूला असलेली महायुतीची बेरीज आणि मोदी फॅक्टर त्यांच्या पारड्यातलं वजन वाढवते असं सांगण्यात येतंय. त्यामुळं ओमराजेंना वातावरण मतदानात शिफ्ट करायचं आहे तर अर्चना पाटील यांना कागदावरच्या बेरजेचं रूपांतर मतदानात करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये कसं कसं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.